हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत instant chakli recipe शेअर करणार आहे. सगळ्यात पहिला एखादा कॉटनचं कापड घ्यायचं आणि त्याच्यावरती गव्हाचं पीठ जे आहे तर ते चाळून घ्यायचं. आणि इथं मी दोन वाटी मोठ्या वाटीने दोन दोन वाटीबरोबर पीठ घेतलं आहे आणि हे कॉटनच्या कपड्यात पूर्ण व्यवस्थित असं गाठ मारून घ्यायची, म्हणजे त्याच्यातून हवा नाही बाहेर पडलं पाहिजे किंवा पीठही दिसलं नाही पाहिजे बाहेर, असं थोडंसं मोठंच कापड घ्यायचं. आणि मी चकली जेव्हा पण बनवते नेहमी तर याच पद्धतीने बनवते, त्यामुळं मग मला आता बऱ्याच वेळा बनवलेले आहे, त्यामुळं मी ही तुमच्यासोबत शेअर करते. याच्यात शक्यतो काही चुका होत नाहीत, पण ज्या पण चुका होतील तर त्या मी टिप्स पण देणार आहे तुम्हाला. तर सगळ्यात पहिला जे आपण उक पीठ उकडवण्यासाठी जे भांडं घेणार आहे तर ते भांडं असं पॅक असावं, म्हणजे पी कोणते कशामध्ये त्या भांड्यामध्ये ज्या आपण पीठ उकडायला ठेवणार आहे त्यातून बिलकुल पण हवा नाही बाहेर गेली पाहिजे, कारण जर हवा बाहेर गेली तर पीठ जे आहे तर ते नीट शिजत नाही. तर बरोबर दहा ते पंधरा मिनटात पीठ छान शिजतं. पीठ शिजलं की ते बरोबर कडक होतं, तर त्यामुळं लगेच आपल्याला सम समजतं. पीठ जर थोडं असेल तर लगेच दहा मिनटात होईल आणि जर थोडं जास्त असेल तर पंधरा मिनटं लागेल. तर याचा आवाज कसा येतोय तर तुम्ही पाहू शकता, त्या आवाजावरूनच समजतंय. आता हे पीठ जे आहे तर ते आपल्याला थोडंसं फोडून घ्यायचं आहे. तर याच्यात एक दहा पंधरा मिनटं लागू शकतात सवयीनुसार, पण दहा मिनटात होतं, एवढं काही नाही. फक्त थोडंसं हार्ड असतं, खालून थोडंसं असं खालच्या साईडनं फो फोडलं ना की लगेच फुटतं. तर थोडंसं हे मी खलबत्त्यातच असं कुटून घेतलं आणि लगेच चाळणीने चाळून घेतलं हे पीठ. तर या पद्धतीने ह्या चकल्या ज्या आहेत तर ते खूप छान एकदम क्रिस्पी बनतात. तर एक ब याआधी कसं असं ट्राय नसेल केलं तर ही पद्धत एक वेळ ट्राय करून बघा, तुम्ही नेहमी हीच पद्धत वापराल. मिक्सरचा वापर पण करू शकतो आपण, पण मिक्सरनं मला वाटतं थोडीशी क्रिस्पीनेस जो आहे तर तो कमी येतो आहे, त्यामुळं मग मी असं खलबत्त्यात कुटूनच नेहमी पीठ बनवते. तर आता सगळं झालं आणि शेवटचा जो वरचा जास्त तो चुरा राहिला असेल किंवा थोडंसं हे असतं मोठे मोठे कण, तर ते मी मिक्सरला फिरवून घेतले शेवटच्या भांड्यात एका. आणि आता सगळं पीठ जे आहे तर ते व्यवस्थित आपलं तयार आहे. ह्याच्यात जास्त कोणताच मसाला ना ना मसाला टाकायचा आहे ना काही, फक्त आहे या घरच्या पदार्थांमध्ये हे सगळं होऊन जातं. तर याच्यामध्ये फक्त मी मीठ टाकलं आहे, थोडीशी चवीपुरती हळद किंवा ते पिवळं दिसण्यासाठी, आणि लाल तिखट टाकलं आहे मी. तर एवढ्यातच हे आपल्याला हे करायचं. आणि ओवा थोडासा क्रश करून ते तर आपण नेहमी टाकतोच चकलीमध्ये, आणि थोडंसं दिसायला छान दिसावं म्हणून मी याच्यात तीळ वापरलेत आणि खायलाही छानच असतं तीळ. तर एवढ्या सगळ्यातच हे पीठ जे आहे तर ते नॉर्मल जे आपलं रेग्युलर पाणी आहे तर त्याच पाण्याने मळून घ्यायचं आहे. फक्त पाणी एकदम जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकत असं व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आणि रेस्ट करायला ठेवून द्यायचं. तर आता पीठ चांगलं मी अर्धा पाऊण तास ठेवलं होतं आणि आता लगेच चकली बनवायला स्टार्ट करते.
तर तुम्ही पाहू शकता आता साचा घेतला आहे आणि नाही याची कधी चकली तुटते वगैरे काय, पण जर पहिल्यांदाच बनवत असाल, जर जास्त अनुभव नसाल तर मेन म्हणजे पहिलं पीठ उकडून घ्यायचं व्यवस्थित. जे कठीण झालं होतं पीठ असं तर ते कठीण झालं पाहिजे तरच ते पीठ व्यवस्थित शिजलं असं समजायचं. आणि पीठ कठीण झालं तर मग चकल्या आपल्या ज्या आहेत तर ते छान होतात. आणि या चकल्याने तेल पण जास्त पित नाहीत चकल्या, खूप पटकन पण होतात. तर आता बघा मी पटपट चकल्या पाडून घेते, ना तुटतायत ना काय, ह्याला छान असे काटे पण आलेत, खूप छान दिसतायत चकल्या. आणि आता तळताना काय काळजी घ्यायची आहे तर तेल जे आहे तर ते मीडियम मीडियम फ्लेमवरतीच व्यवस्थित आधी गरम करून घ्यायचं आणि छान तेल गरम झालं की मग आपल्याला चकल्या सोडायच्या आहेत त्याच्यामध्ये. आधी नीट चेक करायचं तेल गरम झालं आहे का. मग आता मी पहिली चकली थोडी सोडून बघितली, मग जास्त तेल गरम नाही वाटलं मला, म्हणून मग मी थोडं थांबले. आणि याच्यात ह्या चकल्या बनवताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की बारीक गॅसवरती, कमी गॅसवरती बिलकुल कधी फ्राय नाही करायच्या, कारण मग चकल्या ज्या आहेत तर त्या पूर्ण नरम पडतात आणि तेलकट तेलकट राहतात, त्याच्यातलं तेल जे आहे तर ते निघूनच जात नाही. पण हे थोडंसं मीडियम गॅसवरती व्यवस्थित अशा फ्राय केल्या ना की व्यवस्थित छान भाजतात पण आणि तेलकट पण होत नाहीत. आणि कंटिन्यू थोडंसं आपल्या जर जास्त चकल्या असल्या अशा तर तेल जे आहे तर ते आपलं थोडं थोडं हळूहळू त्याचं तापमान जे आहे तर ते तेलाचं कमी होतं, त्यामुळं मग नंतर थोडासा गॅसकडं लक्ष ठेवायचं, कारण तेल जे आहे ते थंड नाही झालं पाहिजे थोडंसं असं, नाहीतर मग ते चकल्या नरम पडतात कमी तेलामध्ये किंवा थंड तेलामध्ये तळल्या की. तर पूर्ण चकल्या झाल्यात, तुम्ही पाहू शकता किती क्रिस्पी आहेत, वरूनच अशा किती छान दिसत आहेत. तर आता एवढ्या चकल्या झाल्या माझ्या हाताने. आणि लास्ट टिप तर मी यावेळी थोडंसं लवकर भरून ठेवल्या, कारण मी रात्री बारा वाजता भ भरल्या होत्या.
तर दोन डब्यामध्ये मी भरलेल्या चकल्या, एक मोठ्या डब्यामध्ये भरल्या तर त्या थोड्याशा एकदम होत्या तशा होत्या दुसऱ्या दिवशी, पण ज्या छोट्या म्हणजे लास्टचा जी शेवटच्या चार पाच चकल्या होत्या तर त्या मी एकदम भरल्या थोडंसं गरम असतानाच किंवा जास्त वेळ नव्हता झाला तर ते थोड्याशा मऊ पडल्या. त्यामुळे तुम्ही असं नका करू, अर्धा तास तरी व्यवस्थित चकली झाल्यानंतर आपल्या थोड्याशा अशा थंड होऊ द्या आणि मग डब्यामध्ये भरा. तर ह्या मला जेवढ्या माहीत असणाऱ्या खूप साऱ्या टिप्स दिल्यात मी तुम्हाला, आणि तुम्ही जर बनवणार बनवणार असाल आत्ता गौराईला किंवा लक्ष्मीला तर नक्की बनवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.